की जे खाली जाऊन बसले. माणसं स्टेज सोडायला तयार नाहीत, खुर्चीच लांबच. एका ठिकाणी गावात कार्यक्रम होता आणि सगळे आले. म्हटलं आता कोणतरी नेता आहे, ओळखतो का नाही? दोन माणसं, दोन चार माणसं कुठल्या बी गावात गेले की पुढारी ओळखतात का नाही? त्या गावात सगळीच कांजी घालून येईल तो असा खट्टच, असा बगड्या असा कॉलर टाईट करून. मला कळना ह्या सरपंच कोण, शिपाई कोण, कुठला कोण. झालं, चला म्हणले कार्यक्रमाच्या ठिकाणी गेलो, सगळं गाव स्टेजवरच दाटी वाटेनं बसले. आणि म्हटलं खाली श्रोता. म्हणजे श्रोता मग काय, आम्ही कोण आहे? अहो म्हटलं नागरिक, नागरिक. हे तर नागरिक कोण नाही म्हणले, सगळे नेते आहेत म्हणले. मी म्हटलं अजिबात चालणार नाही, कार्यक्रमाचा एक प्रोटोकॉल असतो. सरपंच फक्त वर बसल, बाकी सगळ्यांनी खाली जायचं. शक्य आहे का म्हणले, तो वर बसल. तो रानात पाचट काढत होता, त्याला आणून आम्ही सरपंच केला. 3 दिवस लागले तो माणसात याला. आणि तो कसा बसणार? आता म्हटलं मोठा घोळ झाला, मग कार्यक्रम करायचा कसा? मग एकानं आपलं एक शान होतं, तो म्हणला आयडिया एक आहे ह्याच्यावर तोडगा. म्हटलं काय? मला म्हटलं तू इकडं तोंड करून कथा सांग. अहो ह्या गावगाड्यातल्या कथा सांगायला लागलो गोष्टी तर रात्र जाईल साहेब.